नंबर घे वैभव.
कलेक्टर, त्या GRचा अर्थ तुम्ही वेगळा काढलेला आहे. पाऊस येऊन गेला तर ते 4 दिवस ओलं असतंच, 2 दिवस पाणी राहिलं पाहिजे. पाणी काय ते शेततळं होय का घर म्हणजे तिथं पाणी राहील काय? कलेक्टर, इतने बड़े आदमी हो तुम, अच्छा नहीं. तुम्हारा नाम तो बहुत अच्छा सुना था मैंने और तुम ऐसे निकले की बस. तुमचा तलाठी सहायचा 3 तारखेला तो पंचनामा करतं, 9 तारखेपर्यंत तो पंचनामा तुमच्या तहसील करत नेत नाही. निलंबित करा भडव्यांना. अशा वाईट परिस्थितीत कलेक्टर जर उभा राहत नसेल तर मूर्खपणा आहे तो. मी जर मुख्यमंत्री असतो ना, तुम्हाला घरी पाठवून दिलं असतं एका मिनिटात. गो सगळ्यांना 2 ते 8 दिवसात मी येणारच आहो. तिथं खाट टाकून बसतो, माझ्या घरची खाट आणतोय. हो, ठीक.
इथे येऊन गेले ते आले नाहीत गावात.
नंबर घे वैभव.
कलेक्टर, त्या GRचा अर्थ तुम्ही वेगळा काढलेला आहे. पाऊस येऊन गेला तर ते 4 दिवस ओलं असतंच, 2 दिवस पाणी राहिलं पाहिजे. पाणी काय ते शेततळं होय का घर म्हणजे तिथं पाणी राहील काय? कलेक्टर, इतने बड़े आदमी हो तुम, अच्छा नहीं. तुम्हारा नाम तो बहुत अच्छा सुना था मैंने और तुम ऐसे निकले की बस. तुमचा तलाठी सहायचा 3 तारखेला तो पंचनामा करतं, 9 तारखेपर्यंत तो पंचनामा तुमच्या तहसील करत नेत नाही. निलंबित करा भडव्यांना. अशा वाईट परिस्थितीत कलेक्टर जर उभा राहत नसेल तर मूर्खपणा आहे तो. मी जर मुख्यमंत्री असतो ना, तुम्हाला घरी पाठवून दिलं असतं एका मिनिटात. गो सगळ्यांना 2 ते 8 दिवसात मी येणारच आहो. तिथं खाट टाकून बसतो, माझ्या घरची खाट आणतोय. हो, ठीक.
इथे येऊन गेले ते आले नाहीत गावात.